नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत ऑनलाईन फॉर्म जे आहेत ते सुरू आहेत. हा टप्पा दुसरा आहे आणि भरपूर सोलर पंप यामध्ये आता वाटप करण्यात येणार आहेत. ऑनलाईन मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही आता फॉर्म भरू शकता, तुम्हाला आता कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. कोणता ब्राउझर वापरायचा म्हणजे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही हेच आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुम्हाला करूनसुद्धा दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती तुम्हाला सर्च करायचं आहे मायक्रोसॉफ्ट एज. तर मायक्रोसॉफ्ट एज हा जो ब्राउझर आहे हा ब्राउझर तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. मायक्रोसॉफ्ट एज वेब ब्राउझर हा मायक्रोसॉफ्टचा ब्राउझर, हाच ब्राउझर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे आणि ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आता तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. तर तुम्ही काय सर्च करणार, कुसुम रजिस्ट्रेशन. जर तुम्ही कुसुमचं इथे नवीन अकाउंट उघडणार असाल, नवीन फॉर्म भरणार असाल तर कुसुम रजिस्ट्रेशन असं सर्च करायचं आहे. कुसुम रजिस्ट्रेशन सर्च केल्यानंतर इथे 2 नंबरला ऑप्शन आहे Maharashtra energy development agency MEDA, या 2 नंबरच्याच लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लिंक कराल तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला कोणताही वेबसाईटवरती प्रॉब्लेम येणार नाही. डायरेक्टली तुम्ही ही वेबसाईट आता ॲक्सेस करू शकता. ही वेबसाईट लगेच या ब्राउझरमध्ये चालू होणार आहे. आता इथे फॉर्म भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्यांचं सेफ विलेज लिस्ट, इथे सेफ विलेज लिस्ट तुम्हाला दिलेली आहे, इथे क्लिक करून ती सेफ विलेज लिस्ट तुम्ही डाउनलोड करायची आहे. सेफ विलेज लिस्ट ही डाउनलोड झाल्यानंतर या सेफ विलेज लिस्टमध्ये ज्यांचं गावाचं नाव आहे त्यांना खाली एक्झिस्टिंग डिझेल पंप जो ऑप्शन आहे तो नो करायचा आहे. लक्षात ठेवा, ही विलेज लिस्ट आहे. इथे तुम्ही नाव तुमचं गावाचं आहे का एकदा चेक करून घ्या. जर तुमचं गावाचं नाव या सेफ विलेज लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला जो दुसरा ऑप्शन इथे पाहू दिलेला आहे एक्झिस्टिंग डिझेल पंप युजर, म्हणजे तुम्ही एक्झिस्टिंग डिझेल पंप युजर आहे का, तर तुम्हाला हा नाही करायचा आहे. नाही केव्हा करणार तुम्ही, जेव्हा तुमचं सेफ विलेज लिस्टमध्ये गावाचं नाव असेल तेव्हा तुम्ही हा ऑप्शन नाही करायचा आहे. आता सेफ विलेज लिस्टमध्ये जर तुमच्या गावाचं नाव नसेल तर तुम्हाला मात्र इथे येस करायचं आहे, म्हणजेच डिझेल पंप आहे म्हणून तुम्हाला इथे दाखवावं लागेल. हा डिझेल पंप तुम्हाला डिझेल आहे होय मान्यता द्यायची आहे आणि एक्झिस्टिंग पंपचा जो टाईप आहे तो AC select करायचा आहे आणि हा डिझेल पंप जो सब टाईप आहे तो जमिनीवरील सिलेक्ट करायचा आहे, जमिनीवरती असला पाहिजे आणि त्याचे 3 HP आहे का 5 HP आहे ते HP select करायचं आहे आणि इफिशियन्सी जी आहे ती असेल तर येस करायची अन्यथा नो करायची आहे. जर तुमचं सेफ विलेज लिस्टमध्ये नाव नसेल तर तुमच्याकडे डिझेल पंप असणं गरजेचं आहे आणि त्याची माहिती तुम्हाला द्यावी लागणार आहे. जर सेफ विलेज लिस्टमध्ये नाव असेल, या लिस्टमध्ये नाव असेल तर डायरेक्टली तुम्हाला नाही ऑप्शन सिलेक्ट करून पुढची जी माहिती आहे ती भरायची आहे. तर आता नाही होय हे तुम्हाला समजलं असेल. आता खाली येऊन तुम्हाला शेतकऱ्याचा इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर लँड डिस्ट्रिक्ट, लँड डिस्ट्रिक्ट म्हणजे ज्या ठिकाणी जमीन आहे त्या ठिकाणचा जिल्हा, ज्या ठिकाणी जमीन आहे त्या ठिकाणचा तालुका, ज्या ठिकाणी सोलर पंप बसवायचा आहे किंवा जमीन आहे त्या ठिकाणचाच गावाचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथं सगळी माहिती सिलेक्ट करून घेतो. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता खाली तुम्हाला मोबाईल नंबर विचारेल आणि खाली कास्ट कॅटेगरी, तुम्ही SC कास्टमध्ये असाल तर SC select करा, जर तुम्ही ST कॅटेगरीमध्ये असाल तर ST select करा. जर तुम्ही आता ओपन किंवा OBC किंवा VJNTमध्ये असाल तर तुम्ही डायरेक्टली इथे ओपन खुल्या वर्गातून अर्ज करू शकता. फक्त SC आणि STसाठी वेगळी कॅटेगरी दिलेली आहे. त्यानंतर ईमेल ID टाकून तुम्ही प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. पेमेंट फॉर ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुमच्या कास्टसाठी 3 HP, 5 HP, 7.5 HPसाठी किती कोटा उपलब्ध आहे हे तिथे दाखवेल. तर जो केवढा कोटा उपलब्ध असेल ते तिथे तुम्हाला दाखवेल, तो चेक करायचा आहे. कोटा असेल तरच तुम्हाला प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि हे 100 रुपयाचं जे काही पेमेंट आहे इथे द्यायचं आहे. तर लिव्ह करायचं आहे. लिव्ह केल्यानंतर इथे पेमेंटचा ऑप्शन येईल. जे काही पेमेंट आहे तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड्स किंवा इंटरनेट बँकिंग, UPI, स्कॅनरने काहीही ऑप्शन तुम्ही वापरून पेमेंट करू शकता. तर इथे मी पाहू शकता आता पेमेंट जे आहे ते करणार आहे. त्यातपूर्वी तुम्हाला शेतकऱ्याचं नाव, शेतकऱ्याचा ॲड्रेस, शेतकऱ्याचा पिनकोड, शेतकऱ्याचं जिल्हा वगैरे टाकायचा आहे. खाली येऊन तुम्ही debit card, credit card, Paytm, wallet, UPI, NEFT, RTGS option आहेत, त्यापैकी कोणताही एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मी इथे पेटीएम ऑप्शन सिलेक्ट करून पेमेंट करतोय. तर इथे पेमेंट झालेलं आहे. पेमेंट अशा प्रकारे झाल्यानंतर तुमचं हे जे पेज आहे ते ॲटोमॅटिकली रिडायरेक्ट होईल पुन्हा या होम पेजवरती आणि तुमच्या मोबाईलवरती एक, शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती किंवा तुमच्या मोबाईलवरती एक SMS येईल, एक युजर नेम आणि ID, म्हणजेच ID आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती पाठवण्यात येईल. त्यानंतर पुन्हा तुम्हाला या वेब ब्राउझरवरती यायचं आणि सर्च करायचं आहे Kusum log in. Kusum log in search केल्यानंतर ही पहिलीच लिंक येईल, यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे आता आपल्याला जो काही मोबाईलवरती ईमेल ID आणि पासवर्ड आलेला आहे, ID आणि जो पासवर्ड आलेला आहे तो इथे टाकून लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर जो काही तुम्हाला ID password आला असेल तो इथे टाका आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर पुढं तुम्हाला संपूर्ण एक फॉर्म ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरून डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात. आता सगळी माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ पाहू शकता. यूट्यूबवरती या, यूट्यूबवरती तुम्हाला सर्च करायचं आहे Kusum solar Marathi corner. Kusum solar Marathi corner असं सर्च केल्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल. कुसुम सोलर पंप योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे, कागदपत्रे कसे अपलोड करायचे आहे, वेंडर सिलेक्शन कसं करायचं असतं, पेमेंट कसं करायचं असतं, A to Z process 23 मिनिटाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ एकदा पाहून घ्या, टेलिग्रामवरती सुद्धा टाकलेला आहे किंवा यूट्यूबवरती आता कुसुम सोलर Marathi Corner असं सर्च करून हा व्हिडिओ भेटेल. या व्हिडिओमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे पुढील माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की पहा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.